बरं, इकडच्या भागामधल्या कुठल्या महिला खेळलेल्या नाहीत असं आहे का इकडच्या भागामधल्या? बरं, आता आपल्याला ह्या राऊंडसाठी बरोबर 27च महिला पाहिजेत. आपण आपले जे लाडके आमदार आहेत महेशदादा लांडगे यांच्यासाठी मी एक गेम तुम्ही आतापर्यंत पुण्यामध्ये कुठे बघितली नाही याची गॅरंटी देतो. 27 जणी हव्यात. इकडच्या ज्यांनी आले नाही ते येऊ शकतात. ज्यांनी आधी पार्टिसिपेट केलेलं नाही, पार्टिसिपेट केलेलं नाही त्यांना सांगतोय, इकडच्या डाव्या बाजूच्यांपैकी ज्या आधी तळ्यात मळ्यात किंवा प्राणी पक्ष्यांचा आवाजमध्ये डान्समध्ये आलेले आहेत, मोजून 27 जणी हव्यात फक्त, मोजून 27च जणी फक्त. 27 झाले की स्टॉप करा. ज्यांनी आधी पार्टिसिपेट केलेलं नाही करणार आहे. 27 झालं की थांबा. आणि नंतर आता सरप्राईज सांगतो तुम्हाला. बराच वेळ बऱ्याच जणी म्हणतात नुसतं सरप्राईज सरप्राईज काय आहे, तर ही गेम झाल्यानंतर सरप्राईज सांगतोय आणि नक्की सांगणार आहे. त्यांनी आधी खेळलेले आहेत त्यांनी प्लीज खेळून. तुम्ही आधी खेळलात कुठल्यात? तुम्ही नाही ना? तुम्ही झालाय ना वहिनी? थांबा. आणि ज्यांनी आधी पार्टिसिपेट केलेलं आहे सगळ्यांना एक संधी तरी आपल्याला देता येईल, एक संधी तरी नाहीये ना? नाही ना आलेलं? 27 जणी झाल्यात बरोबर. पुढच्या तिघी जणी या इथे मधोमध या, या बाजूला. आणि बाकीच्या वहिनी काही जणी सगळे तिकडे आणि तुमच्या 6 जणी इकडे थांबा. किती? हा वहिनी तुम्ही तिघी, तुम्ही तिघी आणि तुम्ही तिघी जणी. हा बाकीच्यांना मागे सरका, समोरची जागा मोकळी पाहिजे. बर, ही गेम जी घेतोय आपण, आपले लाडके कार्यसम्राट लोकप्रिय आमदार, आज खऱ्या अर्थाने आपण सुवर्ण महोत्सवी वाढदिवस करतोय. आज महेश दादा, प्रत्येकाची भावना आहे की आपण सगळेजण, वहिनी तुम्हाला विनंती करणार आहे, दादांसाठी स्पेशल गेमचं प्लॅनिंग आहे, तुम्हाला खूप आवडेल. एक 2 मिनिटं फक्त बसा मिनिटांमध्ये. हा बाकीच्या सगळ्या सरकल्या का?
टोटल मिळून 27 आहेत आपल्याकडे. हा, समोरचा स्टे आपल्याला जागा मोकळी पाहिजे. हा वहिनी, तुम्ही तिघी जरा अशा अशा थांबल्या ना वहिनी तिकडे तरी चालेल. हा, पुढच्या तीन जणी पण त्यांच्या मागे जावा. खेळायला देणार आहोत आपण. सरका सरका मागे. हा टेबल पूर्ण मोकळा ठेवायचा. बरं, आता तुमच्या तिघींना गेम काय ते मी समजवतोय, नीट लक्ष द्या. फार सुंदर गेम आहे. आता पहिल्या नंबरच्या ज्या तिघी आहेत त्या बरोबर इथे थांबा, मी जिथे आहे. एक, हा वहिनी, 2 नंबरच्या ज्या वहिनी आहेत, हा मी ज्या लाईनीत आहे त्या लाईनीत 2 नंबरच्या वहिनी येतील. 2 नंबर. हा वहिनी, तुम्ही 3 नंबरच्या सरका मागे पूर्ण आल्या 2 नंबर. बरं, गेम अशी आहे ती मी आता तुम्हाला समजावतोय. या ठिकाणी बघताय तुम्ही, जॅकेट आहे. या ठिकाणी तुम्ही तिघी जणी लक्ष द्या. या तिघी या ठिकाणी टोपी आहे, त्याच्यानंतर शॉल आहे. वहिनी, तुम्हाला ह्यातली तुमची एक वस्तू घ्यायची आहे पटकन. तुम्हाला ती वस्तू ह्यांच्या घालून रेडी करायचंय. पुन्हा वहिनी, तुम्ही त्यातली दुसरी वस्तू ह्यांना देताल, तुम्ही घालून त्यांना रेडी करायचंय. तिसरी, सगळ्यात शेवटी तुम्हाला वहिनी यायचं आहे. सगळं ह्यांचं झाल्यानंतर, त्या इशारा केल्यानंतर तुम्हाला यायचंय, गंधाला हात लावायचा आहे आणि ह्यांना एक विजय तिलक लावायचा आहे. या तिन्ही ग्रुपपैकी जो ग्रुप पहिल्यांदा रेडी असेल तो पुढच्या राऊंडला जाणार आहे. आणि दादांसाठी स्पेशल गेम आहे, काय ते तुम्हाला समजेल. ठीक आहे, टीका फक्त सगळ्यात शेवटी लावायचा आहे. वहिनी, तुम्हाला काही शंका आहे? लक्षात आली आहे? वहिनी, तुम्हाला शंका आहे? इथला एक जण कोण गेलेलं आहे? इथला एक जण वहिनी कोण गेलेले आहेत? इथला एक जण कोण गेले त्यांनी या पटकन. वहिनी, एक एक वस्तू घेणार आहे तुम्ही, ह्यांना देणार आहे. तुम्ही समोर बघायचं फक्त, तुम्ही ह्यांना रेडी करायचे. जॅकेट घाला, टोपी घाला, शॉल घाला, त्याच्यानंतर तो स्कार्फ लावायचा आहे आणि सगळ्यात शेवटी त्यांचं झाल्यानंतर त्यांनी इशारा केल्यानंतर जायचं आहे आणि तिलक घेऊन यांना लावायचं आहे. ठीक आहे, रेडी आहेत? तुम्ही काही करायचं नाहीये, तुम्ही फक्त त्या तुम्हाला रेडी करणार आहे, तुम्ही काही करायचं नाहीये. रेडी आहे दादा? वहिनी, तुम्ही तिघी रेडी आहे? सरका मागे, सरका मागे. सगळ्यात शेवटी कुंकू लावायचे, गंध. वस्तू आहेत सगळ्यांकडे? ओके. ओके, समजलंय? त्या वस्तू तुमच्याकडे देतील, तुम्ही वस्तू घेऊन जाणार आहे, त्यांना ह्यांना रेडी करणार आहेत. तुम्ही काही करायचं ना, तुम्ही समोर बघायचंय फक्त. समजलंय का? समजलंय? रेडी आहेत? ओके दादा, म्युझिक रेडी आहे? ओके, स्पेशली दादांसाठी गेम आहे, कारण दादा आमदार आहेत म्हणजे आपला प्रत्येक माणूस आमदार असल्यासारखं आपण कार्य करतोय, असं दादांचं कार्य आहे. त्यामुळे एकदा जरा जोरात टाळ्या सगळ्यांच्या. ओके, 1 2 3 म्युझिक.
लवकर लवकर रेडी करायचे त्यांना आमदार करायचंय.
हे मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग.
बाकीचे टाळ्या.
तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय.
आहा.
जवा बघतीस तू माझ्याकडे, ए जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आहा.
हे जवा बघतीस तू माझ्याकडे, मला
ओके, स्टॉप. वहिनी, संपली की गेम? सगळ्यात पहिल्यांदा आमदार कोण तयार झालेत आपले? लावा ना वहिनी एक मिनिट गॉगल, छान दिसतंय तुम्ही. बरं, तुम्ही खरंच आमदार झाले तर काय करताल? हसताल नाही? हा, टोपी वहिनींना. तुम्ही आमदार झाला तर काय करताल?
देशाची सेवा करेन.
जरा जोरदार टाळ्या वाजव्यात. आणि ह्या तिघी जणी, फक्त ह्या तिघी जणी, ह्या इकडच्या तीन आणि इकडच्या तीन तुम्ही खाली बसत आहे. हा, साहित्य पुन्हा जागेवरती ठेवायचंय. माऊली, साहित्य घ्या एकेकाचं आणि ठेवा. गेम वेगळी आवडली का तुम्हाला ही? पहिल्यांदा रेडी होत आहेत ते विनर होणार आहेत, काळजी करू नका. चला, आता जण इकडे थांबा, सगळं साहित्य नीट करा. हा, तुम्ही तिघी जण, वहिनी तीन जणी या जरा इकडे पटकन. आणि मधल्या गेम समजली आहे तुम्हाला काय करायचंय ते? गेम समजलेली आहे? तुम्ही काही करायचं नाही, तुम्ही फक्त थांबायचं आहे. होणार आहेत. ठीक आहे, समजलंय सगळ्यांना? वहिनी मागे सरका, सरका मागे सरका. मोबाईल ठेवून द्या, तुम्हाला खेळताना येणार. थोडा वेळ ठेवा बाजूला. हा, कोणी नाही नेत नका. त्यांच्या सगळ्या वस्तू आहेत. गंध फक्त विजय तिलक शेवटी लावायचा आहे बरं का. वन सेकंड दादा, म्युझिक. हा, तुम्ही थांबा.
हे मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग.
टाळ्या जरा सगळ्यांच्या.
तुझ्या एका मतात, तुझ्या एका मतासाठी
टोपी घालायचे लवकर.
जवा बघतीस तू माझ्याकडे, तू माझ्याकडे, मला आमदार झालं.
ओ सावकाश. आमदार कोण झालेत तिकडच्या? वहिनी, आमदारांची टोपी. हा वहिनी, तुम्ही मागे या जरा तिघी, या इकडे. किती छान दिसताय तुम्ही.
नादात गडबडीत पडल्यात. हा वहिनी, तुम्ही आमदार झाल्या तर काय करताल?
जनतेची सेवा.
जनतेची सेवा करणार खरं. आणि ज्या मात्र 3 जणी विनर जणी आहेत त्या. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे उपस्थित प्रत्येक महिलेला भेटवस्तू देणार आहे, कारण तुम्ही आज कार्यक्रमाला आलेला आहात, त्यामुळे आणि आता पुढचा राऊंड, चला पुढच्या या लवकर. वहिनी 3 जणी लाईनीने थांबा. 3 जणी थांबलेले आहेत आणि शेवटच्या 3 जणी झालेले आहेत.